सर्वांना. बघा, आज आपण एक नवीन ग्रामरचा टॉपिक या ठिकाणी इंग्लिशमध्ये शिकणार आहोत आणि त्या टॉपिकचं नाव आहे Articles. काय आहे टॉपिकचं नाव? Articles. आता हे Articles काय आहेत? तर Articles हे आपण एखाद्या नामापूर्वी यूज करत असतो, वापरत असतो. बघा, a an the are known as known as article. म्हणजे याचा अर्थ काय? ए अँड the हे तीन Articles म्हणून यूज केले जातात, ओळखले जातात, वापरले जातात. Articles म्हणजे काय? ए अँड the. बघा, तीनच शब्द आहेत, पटकन तुमच्या लक्षात येणार आहेत. Articles म्हणजे काय? ए अँड the. किती किती शब्द आहेत? तीनच शब्द आहेत. हे तीन शब्द लक्षात ठेवले की तुम्हाला Articles हा जो ग्रामरचा भाग आहे तो लक्षात येणार आहे. तर बोला, कोणकोणते Articles आहेत? ए, अँड, the. किती Articles? फक्त तीन Articles, ए अँड the. आणि हेच Articles आपण शब्दांमध्ये वापरायचे आहे. पण हे वापरत असताना काही काय आहेत? नियम आहेत, काही रूल आहेत, काही नियम आहेत. मग ते रूल आणि नियम काय आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, ए आपण कधी वापरत असतो? तर ए आपण एकवचनी नामापुढे वापरत असतो. एकवचनी नामापूर्वी. कशापूर्वी? एकवचनी, एकवचनी नामापूर्वी आपण काय वापरत असतो? ए वापरत असतो. बघा, जर मला सांगायचं आहे पेन, माझ्याकडे एक काय आहे? माझ्याकडे एक काय आहे? पेन आहे. तर मी कसं बोलणार? A pen. I have a pen. A pen. एक वचनी नावापुढे आपण काय वापरत असतो? ए, अ हा वापरत असतो. आणि वाचताना कसं वाचणार? A mango, a pen. An हा फार सोपा आहे, कशा वापरायचा तो मी सांगते. बघा, तुम्हाला मी पहिल्या डे वनला आपण जेव्हा English course डे वन पाहत होतो तेव्हा मी तुम्हाला सांगितलेलं होतं की पाच वॉवेल्स आहेत आणि ते म्हणजे ए, ई, I, O आणि यू. तर बघा, बेसिकमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ए, ई, I, O, U या शब्दांपासून, या अक्षरांपासून एखादा शब्द तयार होत असेल. काय? या अक्षरांपासून जर एखादा शब्द तयार होत असेल तर त्याच्या पुढे, त्या नामापूर्वी, त्या नावापूर्वी.
पूर्वी, त्या वस्तूच्या नावापूर्वी काय वापरायचं आहे? एन वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? एन. फॉर एक्झाम्पल, एखादं उदाहरण घेऊया आपण. बघा, ॲपल. काय उदाहरण घेऊया? ॲपल. मग ॲपलच्या पुढे आपण ए लावणार का? नाही. काय लावणार? An apple. काय लावणार? An apple. कारण ॲपलची सुरुवात, ॲपल या शब्दाची सुरुवात कोणत्या लेटरने झालेली आहे? ए या लेटरने झालेली आहे. एखाद्या शब्दाची सुरुवात जर वॉवेल पासून होत असेल, ए ई I O U या शब्दांपासून, या अक्षरांपासून होत असेल, तर आपण त्या ठिकाणी ए न लावता आपल्याला काय लावायचं आहे? एन लावायचं आहे. काय लावायचा वापर कसा करायचा ते आपण पाहिलं, एनचा वापर कसा करायचा तेही आपण पाहिलं. आणि आता आपण बघतोय Articles मध्ये तिसरा आर्टिकल the. दचा वापर कसा करायचा? तर बघा, दचा वापर हे बहुतेक गोष्टींसाठी केला जातो. पहिला आहे निश्चित वस्तू किंवा व्यक्ती. एखादी व्यक्ती निश्चित असेल आणि वस्तू एखादी निश्चित असेल, समजा एखादी वस्तू माझी आहे, ठीक आहे, ती निश्चित आहे, तर त्या वस्तूच्या समोर आपल्याला काय वापरायचं आहे? द वापरायचं आहे. किंवा त्या व्यक्तीच्या समोर आपल्याला काय वापरायचं आहे? द वापरायचं आहे. पायल आपल्या वर्गामध्ये, आपल्या क्लासमध्ये पायल ही एकटीच आहे ना, म्हणजे ही स्पेसिफिक पायल मला हिलाच बोलायचं आहे, तर ही पायल एकटीच आहे, हिच्यासारखी दुसरी कोणी आहे का? हा, नाव पायल भरपूर असतील, बरोबर आहे, नाव भरपूर असतील, पायल नावाचे भरपूर मुली आहेत, पण मला हिलाच बोलायचं आहे उद्देशून, ठीक आहे, तर आपण द वापरणार. लक्षात? एकमेव गोष्टींपूर्वी पूर्वी पण आपण काय वापरत असतो? द वापरत असतो. मला सांगा, आपल्या पूर्ण युनिव्हर्समध्ये, बरोबर, सन, सूर्य एक आहे का अनेक आहेत? सूर्य, सूर्य किती आहेत? एक आहे का अनेक आहेत? सूर्य किती आहे? एकमेव एकच सूर्य आहे ना, का अजून आहे दुसरा सूर्य? बघितला तुम्ही? नाही ना, एकच सूर्य आहे. मग त्या सूर्यापुढे आपण काय वापरणार? The sun. आपली पृथ्वी एक आहे का भरपूर पृथ्वी आहेत? एक पृथ्वी आहे का भरपूर पृथ्वी आहेत? एकच पृथ्वी आहे, तर आपण काय वापरणार? The earth. मला सांगा, गंगा नदी एक आहे का भरपूर गंगा नदी आहेत? एकच गंगा नदी आहे, तर आपण काय वापरणार? The Ganga. काय वापरणार? The Ganga. आता मला सांगा की ताजमहाल, ताजमहाल पाहिला पाहिला सर्वांनी? ताजमहाल पाहिला सर्वांनी? फोटोमध्ये पाहिला, पिक्चरामध्ये पाहिला, टीव्ही मध्ये पाहिलेला आहे, कुठेतरी तर पाहिला असेल, बरोबर? तो ताजमहाल मला सांगा, एक आहे का अनेक आहेत? भरपूर ठिकाणी. आपल्याकडे पण आहे का ताजमहाल? नाही आहे ना, एकच आहे ना. संपूर्ण वर्गाचे प्रतिनिधित्व जर एखादी वस्तू करत असेल तर तेव्हा सुद्धा आपल्याला द लावायचा असतो. उदाहरणार्थ जर मला सांगायचं आहे खूप सगळी श्रीमंत माणसं आहेत आणि मला त्यांना उद्देशून सांगायचं आहे तर मी सांगणार the rich man, the rich man, the poor man. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला वर्गाचे प्रतिनिधित्व जर करायचं आहे तरी आपण द वापरत असतो. ऐतिहासिक इमारती सांगितलं मी, ताजमहाल वगैरे आहेत, त्या ठिकाणी पण आपल्याला द वापरायचा असतो. आपल्याला जर दिशा सांगायच्या असतील, नॉर्थ, साऊथ, ईस्ट, बरोबर, या दिशा जर आपल्याला सांगायच्या असतील तरी आपल्याला त्या ठिकाणी द वापरायचा असतो. The east, the waste, अशा पद्धतीने आपण दिशा म्हणजे दिशाच्या नावापूर्वी पण आपण काय वापरणार आहोत, द वापरणार आहोत. तर द हा या सर्व गोष्टींसाठी आपण वापरत असतो. आणि जर एकमेव एखादी गोष्ट असेल या संपूर्ण जगामध्ये, एकमेव अशी एक गोष्ट असेल तरी आपण त्याच्यासमोर द हा आर्टिकल वापरत असतो. समजलं इथपर्यंत? आपण काही उदाहरणं बघूया, ठीक आहे, एक्झाम्पल बघूया. परीक्षेत तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो यावरून एक मार्काचा हा प्रश्न असतो, यूज ए अँड the. कधी कधी तुम्हाला प्रश्न असा विचारला पण जात नाही की यूज Articles, कधी कधी फक्त ब्रॅकेटमध्ये असंच लिहिलेलं असते यूज ए अँड the. एक तर तुम्हाला ए वापरायचा आहे, अँड वापरायचं आहे किंवा द वापरायचा, आणि खाली तुम्हाला काही sentence दिलेले असतील, ठीक आहे, ते वाचायचे आहेत आणि तुम्हाला ए अँड the तिथे फिल करायचं असते. तर अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेत हा नेहमी विचारला जात असतो. पाहुणे आलेले, बरोबर आहे, तर आपण त्यांच्याशी काय काय बोललो? Welcome, please come in, have a seat, let's have some tea, what would you like to have, hot or cold. ह्या पद्धतीने आपण त्यांच्याशी बोललो ना, ग्लॅड टू मीट you. आता समजा ते पाहुणे जात आहेत, काय ते पाहुणे जात आहेत, मग निरोप घेताना आपण काय काय बोलणार? सोपं आहे, ते तुम्हाला येतच असेल. काय काय बोलणार आपण? टाटा, बाय बाय, ठीक आहे, बरं आहे, ठीक आहे, बरं आहे, येतोय, असे शब्द आपण या ठिकाणी वापरू शकतो. बाय बाय, सी यू, पुन्हा भेटूया, भेटूया पुन्हा, सी you again, पुन्हा आपण परत भेटूया. अशा पद्धतीने आपण आलेल्या पाहुण्यांना निरोप देऊ शकतो किंवा निरोप घेताना आपण असे काही sentence आहेत ते वापरू शकतो. बघा, नवीन टॉपिक आहे हा, अभिनंदन किंवा कौतिक कौतुक करताना. अभिनंदन किंवा कौतुक करताना आपल्याला आपल्या मित्राचा समजा पहिला नंबर आलेला आहे, चांगले टक्के त्याने पाडलेले आहेत, चांगले यश त्याने संपादन केलेले आहे, मग अशा वेळेस आपण त्याचं अभिनंदन कसं करावं ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, कॉंग्रेट्स, पहिला शब्द आहे कॉंग्रेट्स, कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन, अभिनंदन, हार्टी कॉंग्रॅच्युलेशन्स. याचा अर्थ काय होतो? हार्टी कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणजे हार्दिक अभिनंदन. काय? हार्दिक अभिनंदन.
Well done. Well done पण आपण बोलू शकतो. छान केलंस, खूप चांगलं यश संपादन केलेलं आहे तू. वेल डन, छान केलंस. ग्रेट, ग्रेट म्हणजे उत्कृष्ट. अरे वा, छान, उत्कृष्ट असं काम तू केलेलं आहे, पहिला नंबर काढलेला आहे, उत्कृष्ट. वंडरफुल, कमाल आहे, पहिला नंबर काढलेला आहे तू, अतिशय छान. तर अशा पद्धतीने आपण एखाद्या मित्रमैत्रिणीचं यश संपादन झाल्यावर त्याला आपण कॉंग्रॅट्स करू शकतो, अभिनंदन करू शकतो आणि त्याचं कौतुक या ठिकाणी आपण इंग्लिशमध्ये अशा असे शब्द वापरून, असे sentence वापरून आपण करू शकतो.